कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता कामिनी येथे विचार करत असते, काही जरी झालं तरीसुद्धा माझ्या अनिकाला ह्या मुलीमुळे त्रास होत आहे, मग काहीतरी शक्कल लढवावीच लागेल असा विचार ती करते. इकडे ती म्हणत असते, नाही आता शांत बसून जमणार नाही. इथे ही मुलगी इथे भाषण देऊन टफमध्ये गेलेली आहे. आता जर हिने डान्स चांगला केला तर माझी अनिका हरेल. तेवढ्यातच इकडे अनिका तिच्या मैत्रिणीसोबत बोलत असते आणि लगेचच ती म्हणत असते, आणि बेबी तू इथे काय करतेस, चल माझ्याबरोबर चल. असं म्हणूनच आता अनिका म्हणत असते, आजी असं काय करतेस, माझी आता कॉम्पिटिशन आहे आणि तू मला कुठे घेऊन चाललीस. त्यावरच ती म्हणत असते, चल खूप इम्पॉर्टंट काम आहे. तर इकडे आता कमळी तिच्या खोलीमध्ये असते. प्राजक्ताने तिला छान आवरून दिलेलं असतं आणि तेव्हा ती साडी बघत असते. आता खूप साऱ्या साड्या असतात, त्यातलीच एक साडी ती सिलेक्ट करते. तर इकडे अनिका आणि कामिनी एका ठिकाणी येतात. तेव्हाच कामिनी म्हणत असते, हे बघ आता तू ह्या मैत्रिणीमध्ये गुंतली होतीस म्हणून ती मुलगी इथे कॉम्पिटिशन जिंकली, म्हणजे भाषणाची स्पर्धा तिने चांगली केलेली आहे. पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का, जर दुसऱ्यांना मारायचं असेल तर स्वतः इथे विहिरीत उडी घ्यावी लागते किंवा स्वतः मरावं लागतं. आणि तेव्हाच अनिका म्हणत असते, आजी प्लीज तू मला मारू नकोस, मला मारू नकोस ना, मी काही नाही केलेलो, आजी प्लीज गो, तू माझा जीव घेणार आहेस का, तू मला इथून आता त्या जिन्यातून ढकलून देणार आहेस का, आजी प्लीज गो, असं काही करू नकोस ना. त्यावरच आता कामिनी म्हणत असते, अगं वेडी आहेस का, ती म्हण आहे तशी, आणि मी तुझ्यासाठी काहीही करते, अख्ख्या जगाशी लढते, मग माझ्या आणि बेबीला मी इथे का बरं मारेल, असं मी कधी करेल का तरी, किंवा असं माझ्या मनामध्ये कधी येईल का तरी, त्यामुळे तू असा विचार का बरं करतेस. तेवढ्यातच अनिका म्हणते, मग काय केलं पाहिजे, हे बघ आत्तापर्यंत तू काय करत होतीस, तर तुझ्या मैत्रिणीला हाताशी धरून तू सगळ्या गोष्टी करत होतीस, मग आता काय करायचं आहे, आता स्वतः सगळं काही करायचं आहे, बरोबर. आणि आता तेवढ्यातच अनिका म्हणत असते, अनिकाचा डाव म्हणजेच वर्मावर घाव. आणि तेव्हा कामिनी म्हणत असते, हो कामिनीचा डाव म्हणजेच वर्मावर घाव. आता तुला काय करायचं लक्षात आले. इथे आता कमळीने खूप साऱ्या साड्या बघितलेल्या असतात आणि त्यातलीच एक येलो रंगाची साडी तिने काढलेली असते. तिला आता काष्टा साडी नेसायची असते, पण तिला काही ती व्यवस्थित नेसता येत नसते. त्यामुळेच ती म्हणत असते, नाही नाही मला ही साडी नेसण्यासाठी कोणाची तरी मदतच लागेल, मी ना इथे निंगीलाच बोलवतो, थांब. असं म्हटल्यानंतर आता लगेचच ती ती साडी बाजूला ठेवते आणि दरवाजाकडे जाते. दरवाजा इकडे उघडायला जाते, पण पण काय, इकडे अनिकाने आता दरवाजाची बाहेरून कडी घातलेली असते. तिने बाहेरूनच दरवाजा लावून टाकलेला असतो, जेणेकरून कमळीला दरवाजा उघडू नये आणि ती आतमध्येच राहील राहिली जावी. आता लगेचच इकडे कमळी दरवाजा ओढत असते, पण कमळीला काही केल्या दरवाजा उघडत नसतो. ती खूप जास्त परेशान झालेली असते. कोणी बाहेर आहे का, प्लीज कोणीतरी दरवाजा उघडा ना, कोणीतरी हेल्प करा ना, कोणीतरी मदत करा ना. पण इकडे मात्र कोणीच आवाज ऐकायला नसतं. आता इकडे स्टेजवरती एक एक करून परफॉर्मन्स चालू झालेला असतो.
भाषणाची जे जो राऊंड होता तो तर झालेला होता, पण आता डान्सचा राऊंड होता. आता इथे खूपच विचित्र गाणं चालू झालेलं असतं. तेव्हाच राजन म्हणत असतो, आई मी तुला घरी सोडून येऊ का? त्यावरच आता इकडे अन्नपूर्णा म्हणत असतात, नाही नाही, मला कमळीचा परफॉर्मन्स बघायचा आहे, मला घरी नाही जायचं. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता कमळीने खूप काही आवाज दिलेला असतो, त्याचबरोबर इथे कोणीच आवाज तिला ओ दिलेली नसते, त्यामुळेच तिला खूप मोठं टेन्शन आलेलं असतं, हे सगळं काय आहे आणि त्याचसोबत इथे मी अशी अडकली आहे, आता मी काय करू. तेव्हाच तिला तिच्या आबांचे लहानपणीचे बोल आठवत असतात आणि आबांचे लहानपणीचे बोल आठवल्यावर ती त्याच गोष्टीचा इथे विचार करत असते. नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला अशी हार मानून चालणार नाही, काही जरी झालं तरीसुद्धा मला ह्या सगळ्या गोष्टीशी लढावं लागणारच आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला सरूला आज त्या तिघांचा फोटो घेतलेला असतो. आज तिला कमळीची खूप जास्त आठवण येत असते आणि त्याच विचारामध्ये ती इथे हरवलेली असते. ती म्हणत असते, नाही आज मला कमळीची खूप आठवण येते, काय झालेलं आहे. तेवढ्यातच आता इथे सरूच्या हातामधला जो फोटो आहे तो फोटो इथे हवेनेच उडत असतो. सरू म्हणत असते, कमळे काय झाले आज, मला तुझी एवढी आठवण का येते, तू बरी तर आहेस ना, तू ठीक तर आहेस ना. तेवढ्यातच तो फोटो उडतो आणि झाडावरती जाऊन पडत असतो. आता ते झाड इथे लिंबाचं असतं, म्हणजेच आपलं जे लिंबू आहे त्याचं, आणि त्याला छोटे छोटे काटे असतात. तेव्हाच इथे सरू तो फोटो काढायला घेते आणि तेवढ्यातच तो फोटो थोडासा फाटतो. आता तिला खूपच जास्त इथे टेन्शन आलेलं असतं, काय झालं असेल, का बरं फोटो फाटला असेल, सगळं काही ठीक तर असेल ना. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की इकडे माझी कमळी, माझी कमळी बरी तर असेल ना, तिच्यावरती कुठलं संकट तरी नाही ना येणार. ह्या सगळ्या गोष्टींचा ती इथे विचार करत असते आणि ह्या सगळ्या गोष्टींचा इथे विचार केल्यावर लगेचच आता घरी जात असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला इकडे एक झालं की एक, एक झालं की एक परफॉर्मन्स सुरूच असतात. तेवढ्यातच राजन म्हणत असतात, आई सांग ना, तुला जर घरी सोडून यायचं असलं तर. तेव्हाच ती म्हणते, नाही रे राजन, असं काय करतोयस, मला कमळीचा परफॉर्मन्स पाहायचा आहे आणि कमळीचा परफॉर्मन्स पाहिल्याशिवाय मी कुठेही जाणार नाही, त्यामुळे तू नको काळजी करूस. आता हे सगळं काही इथे बोलल्यानंतर मात्र आता सेकंड परफॉर्मन्स असतो तो म्हणजेच की अनिचा, अनिकाचा, आणि अनिकाचं इथे परफॉर्मन्स गाणं असतं ते म्हणजेच की तोबा हुसन मेरा तोबा असं हे गाणं असतं. ह्या गाण्याचे बोल इथे ऐकल्यानंतर इथे अन्नपूर्णाला तर खूपच कसं तरी वाटत असतं. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इकडे अनिका बेभान होऊन नाचत असते, त्यासोबत इकडे रागिनी, त्यासोबत इकडे कामिनी तिला चेअरअप करत असतात आणि तेव्हा इथे अनिका नाचत असते. तर इकडे मात्र कमळीच्या मनामध्ये खूप काही गोष्टी इथे निर्माण झालेल्या असतात. तिला खूप जास्त इथे भीती वाटत असते की हे सगळं काय आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता मी इथून कशी बाहेर पडणार आहे, काही जरी झालं तरीसुद्धा मला इथून बाहेर पडायचं आहे, मी कशी बाहेर पडू, काय करू, मला हे कळत नाही, पण मला तर बाहेर पडावंच लागणार आहे. तर इकडे दुसऱ्या बाजूला आता इथे कमळीची आई सरू तो फोटो घेऊन देवासमोर येते आणि तो फोटो घेऊन देवासमोर आल्यानंतर इथे त्या म्हणत असतात, काय झाले, माझी कमळी तर नीट असेल ना, तिच्यावर कुठलं संकट तर आलेलं नसेल ना देवी आई, तू तिची काळजी घेतेस ना देवी आई, असंच इथे आता ती म्हणत असते.
नमस्कार मित्रांनो.
आणि जोपर्यंत मला तू कुठला कौल देत नाहीस तोपर्यंत मी ह्या ज्योतीवरचा हात बाजूला काढणार नाही. आणि तेव्हाच त्या ज्योतीवरती हात पकडलेला असतो. देवी तुळजाई, काही करून माझी कमळी नीट आहे, माझी कमळी ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जोवर सांगत नाहीस तोवर मी काही केल्या शांत बसणार नाही, असंच इथे आता ती बोलत असते. तर इकडे कमळी म्हणत असते, नाही मला इथे हार मानून चालणार नाही, काही जरी झालं तरी सुद्धा इथे मला इथून बाहेर पडलंच पाहिजे आणि इथून बाहेर पडल्याशिवाय सगळ्या गोष्टी कशा करायच्या काय करायच्या हे तर मला इथे समजणार नाही. आणि म्हणूनच ती आता प्रयत्न करत असते आणि ती म्हणत असते जय भवानी असं म्हणूनच आता खिडकी ओपन करते आणि खिडकी ओपन केल्याच्या नंतर त्या खोलीमध्ये खूप साऱ्या साड्या असतात, त्यातल्या खूप साऱ्या साड्या एकाला एक एकाला एक ती बांधत असते आणि सगळ्या एवढ्या साड्या एकाला एक बांधल्याच्या नंतर आता इथे जी कमळी आहे ती कमळी त्या खिडकीतून बाहेर निघण्याचं काम करत असते. इकडे मात्र आता देवी आई समोर ही उभी असते आणि देवी आईला अक्षरशः कौल लावलेला असतो. जोपर्यंत मला काही तू कौल देत नाहीस, माझी कमळी इथे सुखरूप आहे तोपर्यंत काही केल्या मी शांत बसणार नाही, असंच इथे बोलत असते. तेवढ्यातच आता इकडे दुसऱ्या बाजूला जी सरूची मैत्रीण आहे ती इथे आलेली असते आणि तिला सावरण्याचं काम करत असते. तर आता इकडे कमळीने त्या साड्याला साड्या बांधून खाली उतरण्याचं काम केलेलं असतं आणि खाली उतरण्याचं काम केल्यावर शेवटी फायनली ती जमिनीवर येऊन पोहोचलेली असते. आता इकडे कौल लावल्यानंतर लगेचच कमळी सुखरूप असल्याचा कौल इथे देवी आईनं दिलेला असतो. लगेचच आता त्या मावशी म्हणत असतात, हे बघ सरू, तुझ्या गोष्ट लक्षात येते का, तुझी कमळी सुखरूप आहे असा तुला देवी आईने कौल दिलेला आहे. तेवढ्यातच आता सरू खूप आनंदात असते. ती म्हणत असते, देवी आई माझी कमळी सुखरूप आहे. तेवढ्यात त्या मावशी म्हणतात, हे बघ पण तुझ्या हाताला किती भाजलंय, आण चल आण इकडे तो हात, आपण तुझ्या हाताला काहीतरी औषध वगैरे लावूयात. तर इकडे दुसऱ्या बाजूला कमळीची अनाऊन्समेंट आता स्टेजवरती होत असते आणि तेव्हा ऋषी तिला प्रचंड शोधाशोध सुरू करत असतो. कमळी कुठे गेली, कशी आहे, त्याचबरोबर ती आत्तापर्यंत का सापडली नाहीये, कमळीला मी कुठे शोधू, खरंच मी ना जेव्हा ती तयार व्हायला गेली तेव्हा तिच्यासोबत कोणाला तरी थांबायला सांगायला पाहिजे होतं, तिला कोणी काही बोललं तर नसेल ना, आणि त्यामुळे पुन्हा ती कुठे गेली तर नसेल ना, हे एक ना अनेक प्रश्न ऋषीच्या मनामध्ये येत असतात. आता हे सगळे प्रश्न ऋषीच्या मनामध्ये आल्यानंतर ऋषी सगळीकडे बेभान होऊन तिला शोधण्याचं काम करत असतो. तर इकडे फायनली कमळी आता इथे खाली खाली ग्राउंडवर ती येऊन ती पोहोचलेली असते आणि खाली ग्राउंडवर येऊन पोहोचल्याच्या नंतर आता ती इकडे जे मेन गेट आहे तिथून आतमध्ये जाणार असते आणि तिथून आतमध्ये जाऊनच मग स्वतःची सगळी काही तयारी आपल्याला करताना दिसणार असते. इकडे मात्र जो ऋषी आहे तो खूपच जास्त टे-, टेन्शनमध्ये काळजीत आलेला असतो.
तर आता इकडे दुसऱ्या बाजूला सरूने आज आनंदामध्येच इथे पुरणपोळी बनवलेली असते आणि कमळीला प्रचंड आवडते म्हणूनच तिने बनवलेली असते. आता सगळ्यांना ती पुरणपोळी वाटत असते. तेवढ्यातच तिथे बंड्या येतो आणि बंड्या म्हणत असतो, काय गं सरू काकी, कमळीला आवडते म्हणून पुरणपोळी बनवलीस ना, मला माहिती आहे. त्यावरच सरू म्हणत असते, हो रे राजा, माझ्या कमळीला खूप पुरणपोळी आवडते आणि त्यामुळेच मी ही पुरणपोळी बनवली, मला कमळीची खूप आठवण येते. पण त्यावर बंड्या, तुला एक गोष्ट सांगू का, काल ना मला एका नंबरवरून फोन आला होता पण कोणीच बोललं नाही, तुला खात्रीने सांगते मी की ती माझी कमळीच होती. आता बंड्या म्हणत असतो, हो गं सरू काकी, असू शकते, मग मी पुरणपोळी खाऊ? त्यावरच आता सरू म्हणत असते, अरे खातोस कशाला, मी तुला माझ्या हाताने भरवते. असं म्हणूनच सरू आता बंड्याचे लाड करत असते आणि त्याला स्वतःच्या हातानेच इथे पुरणपोळी भरवण्याचं काम करत असते. आता तुला सांगू का, सरू आपली खूप मोठी ऑफिसर होणार आणि मगच ती गावात येणार. त्यावरच सरू म्हणत असते, हो आणि ती सुखरूप आहे आणि काळजी करण्याची काहीच गरज नाही. इकडे मात्र बंड्या पुरणपोळीचं कौतुक करत असतो आणि सरूचं सुद्धा तो कौतुक करत असतो, कारण सरूने खूपच छान अशी पुरणपोळी बनवलेली असते. इकडे मात्र ऋषीने हार मानलेली नसते, तो प्रत्येक फ्लोअरवर इथे कमळीला शोधण्याचं काम करत असतो. तर इकडे आता सरूने बंड्याला पुरणपोळी स्वतःच्या हातानेच भरवण्याचं काम केलेलं असतं. तर इकडे एक नाही दोन नाही तर सगळ्या फ्लोअरवर इथे ऋषीने कमळीला शोधण्याचं काम केलेलं असतं. तो म्हणत असतो, आता कुठे शोधू हिला, हिला कोणी काही बोललं तर नसेल ना, त्यामुळेच ही तर निघून गेली नसेल ना, काय करायचं हा विचार त्याच्या मनामध्ये येत असतो. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, कमळी आता कुठे असेल आणि कशा पद्धतीने ती तयार होऊन स्टेजवर येईल आणि परफॉर्मन्स करेल हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. तर पाहत रहा कमळी या मालिकेचे असे छान छान आणि डेली अपडेट्स. प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की कमळी या मालिकेचा खूप मोठा धमाकेदार असा महा एपिसोड होणार आहे.